पोलीस पाटील गाव कामगार संघाच्या अध्यक्षपदी प्रकाश पाटील. शिंदखेडा धुळे जिल्हा पोलीस पाटील गाव कामगार संघाचे जिल्हा अध्यक्षपदी शिंदखेडा तालुक्यातील कुरुकवाडे येथील आदर्श पोलीस पाटील प्रकाश पाटील यांची महाराष्ट्र गाव कामगार पोलीस पाटील संघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली निवड करण्यात आली. यावेळी धुळे जिल्हा गाव कामगार संघाचे जिल्हा अध्यक्ष छोटूलाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत अध्यक्षतेखाली धुळे येथील मराठा मंगल कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी साक्री तालुका अध्यक्ष रवींद्र बेडसे, शिरपूरचे तालुका अध्यक्ष विनय माळी, शिंदखेडा तालुका अध्यक्ष भूषण पाटील उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी धुळे जिल्ह्यातील पोलीस पाटलांनी आपापले विचार मांडले व सर्वानुमते व भैयासाहेब नगराळे यांनी जिल्हाध्यक्ष पदासाठी प्रकाश पाटील यांचं नाव सुचवले आणि सर्वांनी बैठकीतून शिंदखेडा तालुक्यातील कुरुकवाडे येथील पोलीस पाटील प्रकाश पाटील यांची निवड एकमताने निवड करण्यात आली. तसेच कार्याध्यक्षपदी ताजपुरी येथील दीपक दादा सनेर, उपाध्यक्षपदी कवठे येथील विजय बोरसे, उपाध्यक्षपदी डुबऱ्या येथील लवकुशदादा पावरा, सहकार्याध्यक्षपदी चिरणे येथील भैया नगराळे व सचिवपदी विकवेल येथील सुशील जाधव व सहसचिवपदी राजू गावित मोहगाव येथील सर्वानुमते निवड करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सुशील जाधव यांनी केले तर आभार दीपक सनेर यांनी मानले. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष छोटूलाल पाटील यांनी नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. धुळे जिल्ह्यातील पोलीस पाटील यांचे नियमित मानधन मिळावे तसेच त्यांच्या समस्या आणि अडीअडचणी पोलीस पाटलांचे नियमित मिळत मानधन प्रवास भत्ता मिळवण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून प्रयत्न करेल प्रकाश पाटील, धुळे जिल्हाध्यक्ष गाव कामगार संघ. यावेळी राजेंद्र सातकर, शिवाजी पाटील, रवींद्र बेडसे, गणेश देसने, सरदार सिंग गिरासे संघटना व संघटनेचे ध्येय धोरणे बांधणीबाबत आपले विचार आदींनी आपले विचार मांडले. यावेळी राजेंद्र पवार, प्रफुल्ल पाटील, बापू वाघुल, राज्यपाल पुरस्कार प्राप्त पोलीस पाटील युवराज माळी, कल्पेश भामरे, गणेश देसले, हेमंत सूर्यवंशी, चंद्रकांत पाटील, बारीकराव पाटील, सुरेश पाटील, योगेश चौधरी, भाऊराव पाटील, भगत राजपूत, दीपक बोरसे, सरदार सिंग गिरासे, भूषण पवार, दीपक बिराडे, तापसे धुळे जिल्ह्यातील पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते.